पैठणकर प्रकरणातील आरोपींवर मकोका लावा, मेहकरातील भीमसैनिक आक्रमक, रास्तारोको करून केले आंदोलन. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथील दलित तरुण रोशन पैठणकर दलित तरुणाचे अपहरण करून त्याला काँग्रेस न प मैदानात नेऊन बेदम मारहाण करण्यात आली. एवढ्यावरच हे जातीवादी सैतान थांबले नाहीत तर त्याचा धर्म विचारून त्याला विवस्त्र केले, त्याचा व्हिडिओ काढून तो प्रसारित केला. या दलित तरुणावर जीवघेणा हल्ला केला. या प्रकरणाची सखोल चौकशी करून आरोपींवर मकोका लावावा, अशी मागणी मेहकरातील आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांनी केली आहे. या संदर्भात दिनांक तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाटिकेसमोरील मेहकर बुलढाणा रोडवर भीमसैनिकांनी रस्त्यावर येऊन जोरदार निदर्शने केली व काही काळ रस्ता रोखून धरला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, संविधानाचा विजय असो, रोहन पैठणकर याच्यावर हल्ला करणाऱ्या जातीवाद्यांवर मकोका कायद्याअंतर्गत कठोर कारवाई झालीच पाहिजे, झेंडा प्रकरणातील वेणी सुलतानपूर येथील बौद्ध बांधवांवरील गुन्हे तात्काळ मागे घेतलेच पाहिजे, अशा गगनभेदी घोषणांनी परिसर दणाणून सोडला. या आंदोलनात आंबेडकरी चळवळीचे भाई कैलास सुखधाने, ज्येष्ठ नेते सोपान देबाजे, प्राध्यापक डी एस वाघ, युवा नेते संघपाल पनाड, तथागत ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष संदीप गवई, सिद्धांत वानखेडे, राधेश्याम खरात, लोणार तालुक्यातील आंबेडकरी चळवळीतील शेकडो महिला, पुरुष, नेते, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आंदोलनाला मेहकर पोलीस स्टेशनचे ठाणेदार आलेवार यांनी कडक बंदोबस्त ठेवला होता. वृत्तसंकलन माधव खाबिया.